नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, असे हे आहे श्रीयंत्र. तर श्रीयंत्राची स्थापना का करावी, आपल्या घरामध्ये श्रीयंत्र का असावे, त्याचे महत्त्व काय आहे, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर माझं हे श्रीयंत्र आहे. तर आपल्याला ही श्रीयंत्र तेथे पूजेच्या दुकानामध्ये मिळून जाईल किंवा स्वामी समर्थाच्या मठात जर गेला तर तिथे तुम्हाला दिंडोरी प्रणित असे पुस्तकाचं धार्मिक दुकान असतं, तर तेथे तुम्हाला श्रीयंत्राचं हे श्रीयंत्र तुम्हाला भेटून जाईल. तर श्रीयंत्र हा आणण्यामुळे किंवा महत्त्व काय आहे, तर प्रत्येक व्यक्ती जीवनात सुख समृद्धी आणि संपत्ती मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करत असते, परंतु त्याला काही कारणामुळे केलेल्या मेहनतीचे योग्य फळ मिळत नाही. म्हणूनच श्रीयंत्राची घरात स्थापना केल्यावर आपल्या लक्ष्मीचा नेहमी वास राहतो. असे म्हटलं जातं. श्रीयंत्र श्रीयंत्र हे लक्ष्मीचा अंश असं म्हटलं जातं किंवा आसनही म्हटलं जातं. त्यामुळे आपली बघा श्रीयंत्र लक्ष्मी ही आपली स्थिर नसते, त्यामुळे श्रीयंत्र आणल्यामुळे खरंच खूप आपल्याला त्याचा फायदा पण होतो आणि महत्त्व पण आहे खूप. प्रत्येक देवघरामध्ये आपल्या श्रीयंत्राची स्थापना नक्कीच करावी. तर येणाऱ्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला श्रीयंत्र नक्की आणावे, कारण गुढी गुढीपाडव्याच्या दिवशी चांगला मुहूर्त असतो, तर त्या दिवशी आपण घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना नक्की करावी. श्रीयंत्र ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हे उत्तम उपाय आहे. असे म्हटलं जाते की श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. तर किती लोक आपल्या यंत्राची स्थापना करतात, पूजा करतात, तर त्या घरामध्ये खरंच धनधान्य कमीच कशाचीच कमी पडत नाही आहे. तर ते त्यामुळे श्रीयंत्राची नक्कीच स्थापना तुम्ही करा.
श्रीयंत्राची स्थापना करण्यापूर्वी पहिलं गणपतीची स्थापना करायची आहे. गणपतीचा पूजनीय आहे, प्रथम पूजनीय आहे म्हणून गणपतीची पूजा केली आहे मी इथे. तर तुम्हाला इथे श्रीयंत्राची स्थापना कशी करावी तर ते विधियुक्त तुम शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला पंचामृतांनी अभिषेक करायचा आहे श्रीयंत्रावर. बघा, जेव्हा आपल्या घरामध्ये जी काही मूर्ती येते किंवा आपली श्रीयंत्र येतं तर त्याची प्राणप्रतिष्ठा कर प्र प्रतिष्ठा करणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांच्यामध्ये प्राण येणे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे प्राणप्रतिष्ठा करणे खूप जरुरी आहे. तर प्र सर्वप्रथम पाणी घातलं, त्यानंतर आपल्याला पंचामृत घालायचं आहे. तर आपल्याला श्रीयंत्राची जी काही आहे पंचामृत म्हणजे साखर, तूप, दु साखर, तूप, दूध, दही, पा तूप हे असे मध आणि हे असे पाच गोष्टीचे पंचामृत करून आपल्याला त्याची अभिषेक करायचा आहे. नंतर आपल्याला हळदीचा अभिषेक करायचा आहे. तर बघू शकता खूप छान असं अभिषेक केल्यानं घरामध्ये खूप प्रसन्नता राहते.
हळदीचा अभिषेक केल्यानंतर त्यानंतर कुंकाचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा, श्रीयंत्र हा देवी लक्ष्मीचा अंश आहे,
त्यात लक्ष्मीचा वास करते. म्हणजे श्रीयंत्र ज्या ज्या ठिकाणी ठेवला जातो त्या ठिकाणी आपल्याला वातावरण पवित्र आणि शुद्ध होते. लक्ष्मीच्या आगमनात आपल्याला अडथळा येत नाही. श्रीयंत्राची स्थापना केल्यामुळे आपल्याला घरामध्ये खरंच सुख शांती नक्कीच राहते. घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली जाते आणि त्याची पूजा केली जाते, त्या घरामध्ये अष्टलक्ष्मीही वास करते. त्यामुळे श्रीयंत्राची स्थापना केल्याने व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख प्राप्त नक्कीच होते. त्यामुळे श्रीयंत्राची स्थापना करणे खरंच खूप गरजेचं आहे. श्रीयंत्राची स्थापना कर आपल्याला अभिषेक करताना ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः असं म्हणत आपल्याला हे अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अभिषेक झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्या अक्षदावर आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला स्थापना करायची आहे. तर बघा येऊ शकता इथे आपलं मधलं बोट आणि अनामिका आणि अंगठा या साहाय्याने आपल्याला कुंकाने कुंकुमार्चन करणे खरंच जरुरी आहे. तर कुंकुमार्चन करताना आपल्याला स्त्रीसूक्त म्हणायचं आहे. स्त्रीसूक्त एक वेळेस म्हणलं तरी चालतं आणि सोळा वेळेस म्हणलं तरी चालतं. तर आपल्याला जी दुर्गा सप्तशतीमध्ये या पुस्तकामध्ये जी काही आपल्याला पठण स्त्रो स्तोत्राला महालक्ष्मीचे स्तोत्र पठण करायचं आहे, तर कुंकुमार्चन करताना आपल्याला जे काही स्तोत्र येत आहेत ते महालक्ष्मीचे स्तोत्र सगळे म्हणायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. बघा, अनामिका, मधलं बोट आणि अंगठा या साहाय्याने आपल्याला त्यांच्या आपल्या पायापासून ते डोक्यापर्यंत असं कुंकुमार्चन करत जायचं आहे. म्हणजे खालून खालून आणि वर खालून वरेपर्यंत आपल्याला असं कुंकुम मार्चन करायचं आहे. तर हे कुंकू आपल्याला टाकून नाही द्यायचं, म्हणजे कुठेही ठेवायचं नाही. तर हे एका आपल्याला डब्बेमध्ये सांभाळून ठेवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये खूप स्त्री शक्ती असते आणि आपण जे काही मंत्र स स्तोत्र म्हटलं असतं तर त्याच्यामध्ये खूप शक्ती असते ह्या कुंकवामध्ये. तर हे कुंकू आपण सगळ्या घरांनी घरातल्या माणसांनी किंवा स्त्रियांनी लावलं तरी चालतं, किंवा आपण कुठल्या कार्यासाठी चाललो तर हे कुंकू आपल्या कपाळाला लावायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये खूप शक्ती असते ह्या कुंकामध्ये. तर हे कुंकू शक्यतो दुसऱ्यांना द्यायचं नाही आहे, म्हणजे आपल्या घरातली व्यक्ती सोडून दुसऱ्याला द्यायचं नाही आहे. तर हे कुंकू आपण सांभाळून ठेवायचं आहे घरामध्ये. तर आपण ह्याचा परत पण you use म्हणजे वापर करू शकतो कुंकुमार्चनला. तर त्यानंतर आपल्याला कमलगट्ट्याची माळ ठेवायची आहे.
तर बघू शकतो महालक्ष्मीला कमळ हे खूप प्रिय आहे, त्यामुळे आपले जेव्हा कमळाचंच आसन असतं, म्हणजे नेहमी आपले लक्ष्मी जी काय आहे कमळावरच बसलेली असते, त्यामुळे आपल्याला कमलगट्ट्याची ही अशी माळ आणायची आहे, त्याभोवती आपल्याला कमलगट्ट्याची माळ ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जी काही आहे श्रीयंत्राची स्थापना घरामध्ये अशी करायची आहे. तर तुम्हाला बघू शकता इथे नंतर आपल्याला फुलं व्हायचे आहेत छान. तर नैवेद्य म्हणून आपल्याला खीर दाखवायची आहे किंवा आपण मिठाई आणू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला तुपाने तूप लावाय तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला मस्त त्याची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. गो म्हणजे खीर क खीर पण करू शकता तुम्ही, खिरीचा नैवेद्यही तुम्ही दाखवू शकता देवीला.
जर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ जर नसेल तर तुम्ही तर नक्की तुम्ही आणले तरी चालतं. जर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर ते श्रीयंत्र आपल्याला तांदळामध्ये ठेवायचं आहे आणि त्याची स्थापना आपल्या देवघरात करायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ही स्थापना केलेली आहे. तर आपल्याला श्रीयंत्राची जी पूजा आहे तर ते मंगळवारी आणि शुक्रवारी करायची आहे. रोज पूजा नाही केली तरी चालतं, ने दररोज आपल्याला कुंकू लावून हळद लावून जरी आपण पाया पडलं तरी चालतं. रोज पूजा केली नाही तरी चालतं, असं काही नाही. फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी पूजा केली तरी चालतं. आणि पौर्णिमेला आपण अभिषेक नक्की करा प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी. तर बघू शकता इथे मी इथे देवीची आरती केली तूप लावून. तर तुपाची आरती करायची आपल्याला स्थापना झाल्यावर आणि देवीची आर आरती केली. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला मनोभावे ह्या स्त्रीयंत्राजवळ आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये खूप सुख शांतीसाठी आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. बघा तर तुम्हाला स्त्रीयंत्राची स्थापना केल्यावर खरंच घरामध्ये सुख समृद्धी नक्कीच टिकून राहते आणि आपल्या लक्ष्मी अष्टलक्ष्मीचा वास नक्की आपल्या घरामध्ये राहते आणि खरंच खूप प्रसन्नता राहते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये स्त्रीयंत्राची स्थापना कशी झाली तर ते पण मला सांगा. आणि एका ताईची पण कमेंट होती की स्त्रीयंत्राची स्थापना कशी करावी, तर त्याबद्दल मी आजचा व्हिडिओ बनवला आहे.
तुम्ही पण अशा प्रकारे श्रीयंत्राची स्थापना करा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.